मतदारसंघातील शेतकऱ्यांनी मानले आमदार डॉक्टर संजय कुटे यांचे आभार. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत 28 डिसेंबर रोजी मुंबईतील सह्याद्री अतिथी गृहात नियामक मंडळाची 84वी बैठक पार पडली. यावेळी जिगाव सिंचन प्रकल्पाअंतर्गत शेतकरी हिताचे सर्व ठराव मंजूर झाल्याची माहिती शेतकऱ्यांना मिळाली. त्यानुसार हिंगणा बाळापूर, त्याचबरोबर माहुली, हिंगणा भोटा, हिंगणा दादगाव, हिंगणा इसापूर, सुलतानपूर व टाका या 7 गावांना नमुना ड नुसार मोबदला मिळणार असून यासाठी 1220 कोटी रुपये निधीच्या 14 ठरावांना मंजुरी मिळाली आहे. तसेच प्रति कुटुंब पुनर्वसनासाठी 10,000हून 50,000 तसेच शेतकऱ्यांना पाया बांधकामासाठी 1 लाख रुपये अनुदान मंजूर झाले. हे सर्व करण्यासाठी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात 2 दिवस उपोषण सुद्धा केले होते. अखेर त्यांनी शेतकऱ्यांना हिताचे सर्व ठराव मंजूर करून दाखविले. त्यामुळे आमदारांच्या भेटीसाठी व आभार व्यक्त करण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी मतदारसंघातील शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. MCN news मराठीकरिता दिनेश ससाने, आडोळ.
मी राजेश नारायण टिकार. आम्ही सर्व शेतकरी राहणार आडोळ बुद्रुक येथील जिगाव प्रकल्पातील बाधित असून आमचा शासनाने भरपूर प्रमाणात तोटा केला होता. तर ते आमचे कर्मयोद्धा जे म्हणतात त्याला ते जसे कर्मयोद्धा असलेले डॉक्टर संजयजी कुटे आमदार यांनी अतोनात प्रयत्न करून आमचा नमुना सर्व मंजूर करून आमच्या जिगाववासियांना, प्रकल्प अधिकाऱ्यांना भरपूर दिलासा दिला आणि सर्वांच्या मनोकामना पूर्ण करून शेतकऱ्यांची खूप हित केले. त्याबद्दल आम्ही सर्व गावकरी आणि जिगाव प्रकल्पवासीय मिळून आमदार संजयजी कुटे यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि सदिच्छा भेट.